श्री सद्गुरू मच्छिंद्रनाथ महाराज जगभर तीर्थयात्रा करीत फिरत होते. एके दिवशी ते चंद्रगिरी या गावात गेले. भिक्षेसाठी एका घरासमोर उभे राहिले आणि म्हणाले, अलख निरंजन माई, भिक्षा वाढ. त्या घरातून सरस्वती नावाची बाई बाहेर आली आणि महाराजांना भिक्षा दिली. भिक्षा वाढताना तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. महाराजांनी तिला विचारले, माई, काय झालं? कसलं दुःख तुला सतावत आहे? सरस्वतीने सर्व हकीकत महाराजांना सांगितली. महाराज, लग्नाला दहा वर्षे झाली पण अजून पुत्रप्राप्ती नाही, काहीतरी उपाय करा. महाराज म्हणाले, घाबरू नकोस मुली, या वैराग्याला तू भिक्षा दिलीस, तुझी ओटी मी रिकामी ठेवणार नाही. असं म्हणून महाराजांनी आपल्या झोलीतून थोडी विभूती काढली, सूर्यदेवाला नमस्कार केला आणि मंत्रोच्चार करून ती विभूती मंत्रित केली. ती विभूती सरस्वतीला देऊन सांगितले, माई, हे भस्म तू रात्री खाऊन झोप, एखाद्या सूर्यासारखा तेजस्वी पुत्र तुझ्या उदरी येईल. असे बोलून महाराज अलख निरंजन करत निघून गेले. विभूती मिळाल्यावर सरस्वतीला खूप आनंद झाला. तिने ती विभूती कागदाच्या पुडीत ठेवून पदरात बांधली आणि आनंदाने शेजाऱ्यांकडे बसावयास गेली. तिथे शेजारच्या पाच सहा बायका आल्या होत्या. सरस्वतीने घडलेली हकीकत त्या बायकांना सांगितली. तेव्हा त्या बाया म्हणाल्या, काहीतरी जादूटोणा करेल तो महाराज, असं भस्म खाऊन कधी पोरं होतात का? सरस्वती घाबरली आणि तिने ती भस्माची पुडी घरी गेल्यावर म्हशींच्या गोठ्याजवळ असलेल्या शेणाच्या उकिरड्यावर टाकून दिली. या गोष्टीला बारा वर्ष उलटले. बारा वर्षांनी मच्छिंद्रनाथ महाराज पुन्हा चंद्रगिरी गावात आले. सरस्वतीच्या दारासमोर जाऊन भिक्षेसाठी आवाज दिला. सरस्वती भिक्षा घेऊन बाहेर आली. महाराज म्हणाले, माई, मला तुझ्या पुत्राच्या हातून भिक्षा हवी आहे. सरस्वती रडू लागली आणि म्हणाली, महाराज, मला पुत्र झालाच नाही. महाराज भडकले, खोटं बोलू नकोस. बारा वर्षापूर्वी मी तुला भस्म दिले होते, त्याचं काय केलंस? सरस्वती म्हणाली, शेजाऱ्यांच्या सांगण्यावरून मी ते भस्म म्हशीच्या गोठ्याजवळील शेणाच्या उकिरड्यावर टाकले. हे ऐकून महाराज क्रोधित झाले. गोंधळ पाहून सारा गाव सरस्वतीच्या घराजवळ जमा झाला. महाराज म्हणाले, माई, मला ती जागा दाखव जिथे तू भस्म टाकलेस. सरस्वतीने महाराजांना जागा दाखविली. महाराजांनी काही मंत्रोच्चार करून त्या शेणाच्या उकिरड्यावर पाणी शिंपडले आणि म्हणाले, हे सूर्यसुता, प्रतापवंता, हरिनारायणा, तुझा जन्म झाला असेल तर बाहेर ये.
आणि काय आश्चर्य, एक बारा वर्षाचा तेजपुंज मुलगा त्या शेणाच्या राशीतून बाहेर आला. हा चमत्कार साऱ्या गावाने पाहिला. सरस्वतीला आता पश्चाताप झाला होता. मच्छिंद्रनाथ महाराज त्या पुत्राला आपल्या सोबत घेऊन गेले. त्याला सर्व मंत्रविद्या आणि अस्त्रविद्यात निपुण केले. शेणाच्या राशीतून जन्म झाला होता म्हणून त्या मुलाचे नाव गोरखनाथ ठेवण्यात आले.